तर सकाळचे वाजले साडेसात आणि आमची झाले तयारी, फ्रेश झालो आम्ही. हा बघा बारक्या आमचा एकदम व्हाईट शर्ट आणि जीन्स घालून एकदम रेडी झाला हा. आणि शुभम बघा कपडे घडी करतोय,
थांब, माझा नको काढू आता.
लाजला तर का माझा नको काढू बोलतोय.
हे आमचे बॅग बॅग भरायला आले.
बॅग वगैरे भरा, मी बॅग भरून पाठीला अडकवलंय तिथल्या आणि आम्ही निघतोय आता. आणि आता जाणार आहोत गडावर, महाराजांचं गड आणि त्या गडाचं दर्शन घ्यायला आम्ही गडावर जाणार आहोत. आणि आमचे पूर्ण मित्रमंडळी आज सज्ज झाले गड चढ सर करण्यासाठी. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, संपूर्ण गडाचा देखावा आहे तो आम्ही तुम्हाला दाखवणार. हा प्रदीप आणि हा रोहित, तो रुपेश आणि मोठ्या.
आपली झाली तयारी.
तर मित्रांनो आम्ही बसलो नाश्ता करायला. बघा मिसळपाव मागवला सर्वांनी, वीस वीसच्या वीस जणांनी मिसळपाव मागवला. आणि बघा सर्व आमचा ग्रुप बसला. आला नाश्ता आमचा मिसळपाव. हा राहुल, इकडे प्लेटा छोटीच असतात.
काय झाला? राहुल राहुल दाखव, राहुल दाखव.
चाललो वरती आता रायगड चढण्यासाठी. बघू शकता इकडे बघा किल्ले रायगड आणि चित्तर दरवाजा लेफ्ट साईडला आहे, म्हणजे या साईडला, आणि रायगड रोपवे सरळ म्हणजे या रोडला असं सरळ जायचं. रायगडवाडी लेफ्ट साईडला, हिरकणीवाडी सरळ, नेवळेवाडी वाघोली, म्हणजे हे सरळ चित्त आपल्या रोपवेकडे जाण्यासाठी आहे. इकडनं खालून आलं तर रोपवेकडे, आणि या साईडला गेलं तर चित्त दरवाजा. बघा मित्रांनो, बघा बजरंगबली.
ए बजरंग बली, काय बजरंग बली
तर मित्रांनो आमची मंडळी निघाले.
हाय.
बघा आमचा हा विशाल पाया पडायला आलाय ना, आम्ही पण चाललो वरती गड चढायला आणि संपूर्ण दर्शन बघायला आणि दर्शनच घ्यायला समजा, कारण भरपूर पुस्तकांमध्ये लहानपणी अभ्यास केलाय रायगड किल्ल्याबद्दल, पण कधी आलेलो नाही. आता प्रत्यक्षात स्वतः बघतोय. मित्रांनो आम्ही आता रायगड किल्ल्यावर चढतोय, बघू शकता तुम्ही. आणि बघा असं बघता जसं रागाने मोबाईल घेऊन जातील का काय.
रागानेच बघतो हा. थांब, फोटो काढायचा आहे.
वैतागात असतील ना.
चला, जाम पब्लिक आहे ना, नंतर मग गर्दी पडेल.
बाला बाला.
मला हॅलो.
बघू शकता मित्रांनो, माझ्या मागे माकडं आहेत, बजरंग बली. किती जवळ आलेत बघा, किती जवळ आलेत बघा.
हे माकडं बघ, हे बघ, हे बघ किती जवळ. हलकी होती, आम्ही फोटो काढायला लागलो. काय करत
हे बघ कुठून चाललंय बघ.
हा ना,
त्यांना प्रॅक्टिस आहे ना इकडनं जायचं, त्यांना फुल प्रॅक्टिस ना गाडवांना.
त्यांना काय नाही. हा हो हो हो, हो, सावकाश सावकाश.
चला मी शॉर्ट हो सावकाश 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 सावकाश. आम्हाला सांगताय तुम्हीच पडताय. अरे अरे अरे, आम्हाला सांगून तुम्हीच घसरगुंडी खेळताय ते. कसे बघा रांगात वरती लोक चालले हे इकडे, मग त्याच्यानंतर बघा तिकडे पण लोक आहेत. तिकडून चढून बघा आपल्याला तिकडे जायचं वरती.
टमाटरचं झाड झालं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की.
टमाटरचं झाड झालंय
एवढं आलोय तर गडावर थोडा महाराजांचा जयघोष केला पाहिजे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. तर मित्रांनो बघा आता तिकडे जायचं आपल्याला, त्या टोकाला. महादरवाजामध्ये आलोय आता, इथे आम्हाला एंट्री करायचं होतं. पंचवीस रुपये प्रत्येकी तिकीट आहे. अरे किती काय पाहिजे पर पर्सन किती आहे?
पंचवीस रुपये प्रत्येकी.
काय सर
बघा, ते खांद्यावर उचलत होते. जा खालून.
मित्रांनो तो तर मित्रांनो मी फायनली वरती चढलोय, सीड्या संपवल्या आम्ही.
कुठे आहेत रे तुम्ही?
आता आलोय बघा गडाजवळ चाललो.
ना मंदिरात नाही पोहोचलो अजून.
भरपूर थकवा लागलाय, भरपूर थकलो.
हम्म.
बघा हत्ती तलाव बघू शकता तुम्ही. एवढा वरती डोंगर माथ्यावर रायगडावर किल्ल्याजवळ विहीर बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये पाणी बघा किती पाणी आहे, एकदम निव्वळ नितळ पाणी एकदम.
रवीश
तर मित्रांनो बघा आता वरती किल्ला आहे, गड आहे आणि इकडे बघा गंगासागर तलाव आहे.
हा बघा तलाव.
समोरचं जे काही आपण तलाव पाहतोय ना, याला गंगासागर तलाव असं म्हणतात. सागर तलाव असं नाव दिलेलं आहे. हे पस्तीस फूट खाली खोल आहे. आजही देखील आपल्या छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला लाखो शिवभक्त रायगडावरती येतात, तरी पाण्याची कमतरता पडत नाही. बाराही महिने याच्यामध्ये पाणी असते. याला झरा वगैरे काय नाही, पावसाच्या साठवण्याचं पाणी आहे.
तर मित्रांनो हा गंगासागर तलाव आहे आणि पस्तीस फूट खोल असं खोल आहे हे, पस्तीस फूट असं खाली खोल आहे. आणि हा पाणी बाराही महिने असंच असतो. आणि किती पण लोक आले रायगडावर राज्याभिषेक होतो त्या त्यावेळेस लाखो भाविक इकडे येतात, तरी हा पाणी संपत नाही. बघा इकडे किती सुंदर हा तलाव आहे.
ते आपले जोडी तो मासा बघ काय
हा बघा मासे पण आहे त्याच्यामध्ये, त्यामध्ये मासे आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा किती मासे आहेत. हे बघा मित्रांनो, बघू शकता हा तलाव.
हे बघा समोरची लोक गेलेले आहेत बघा, आणि भगवे झेंडा आहेत, ते टकमक टोक आहे. तिथून त्या कैद्यांना कडेलोट केलं जायचं. हा, महाराजांनी तिथून कोणालाही कडेलोट केलं नव्हतं, पण संभाजी राजांच्या कारकिर्दीमध्ये संभाजी राजांनी कोणाला सोडलं नव्हतं. तर त्या टकमक टोकावर एक दंतकथा अशी सांगितली जाते की महाराज गडाचं निरीक्षण करण्यासाठी फेरफटका मारण्यासाठी दुपारच्या वेळेस त्या टकमक टोकावरती गेले होते. तर महाराजांना ऊन लागू नये म्हणून त्यांचा जो शौक होता त्यांच्या त्यांच्यावरती छत्र पकडलं होतं. आता खालून जशी जोरची हवा आली, वारा आला, तसं तो छत्रवाला माणूस पॅराशूट सारखा हवेमध्ये उडाला.
हे बघा टकमक टोक,
तो घाबरला. महाराजांना म्हणाला की महाराज मला वाचवा. महाराजांनी आदेश केला त्याला की तुम्ही छत्रीचा दांडा सोडू नका, जशी जशी हवा कमी कमी होत जाईल तसं तसं तुम्ही कुठे ना कुठेतरी उतरणार. आणि मग तो खालच्या गावामध्ये उतरला, त्या गावाचं नाव दिलं गेलं छत्री निजामपूर म्हणून. म्हणजे पॅराशूटचा शोध आपल्या छत्रपती शिवरायांनी लावला होता. पालखी ही पुरुषांसाठी आणि मे पालखी ही पुरुषांसाठी.
ही पालखी दरवाजा आहे.
शिवाजी राजांची जर किल्ल्याच्या खालून पालखी आली तर या दरवाजातून राजवाड्यामध्ये जायची, म्हणून त्याला पालखी दरवाजा नाव दिलेलं आहे. हे त्यावेळेचे टॉयलेट आहेत, अटॅच टॉयलेट.
हे बघा कशा प्रकारचं टॉयलेट.
पाणी वगैरे
पाणी वगैरे आणायचे. आता कसं आपण हे करतो तसं, आता त्यावेळेला मशाली दिवे ठेवायचे, लाईटा वगैरे काही नव्हत्या ना, ऑइल टाकायचे त्या हा त्या याच्यावरती शत्रू तिथला अडगवलं जायचं त्या दरवाजामध्ये, आणि मग वरनं तेल गरम तेल आपली लोक ओतायचे.
हम्म. हे बघा राणी त्यांचं टॉयलेट आहे. हा बघा राणी त्यांचं टॉयलेट आहे आणि राणी त्यांचं महल. चला अशा प्रकारे अगोदरचं टॉयलेट.
हात काढ ना.
पाच आहेत आणि खालच्या साईडला पाच आहे, आठ आहे, तीन आहेत, असं एकूण आठ आहे. याच्यावरती सागवानी लाकडाचं छत, अर्धवट मातीची कुंभार नाल्याची कवळी.
हे मंत्र्याचं ऑफिस आणि स्वतःचं घर या ठिकाणी होतं. या साईडला पण टॉयलेट आहे. मग ह्याच्यावरती सागवानी लाकडाचं छत अर्धवट मातीची कुंभारखाली शिकवली होती. इथे तीन कोठड्या, धान्याचे कोठार किंवा कैद्यांची कोठडी. एक दहा पंधरा वर्षापूर्वी एक बोर्ड लिहिला गेला होता की कैद्यांची कोठडी म्हणून. म्हणजे जो कोणी चोरीला बाडी करेल त्याला सात दिवस त्या कैद्यांच्या कोठडीत ठेवलं जात होतं आणि आठव्या दिवशी मात्र त्यांना टकमक करून ढकलून दिलं जात होतं. ही त्यावेळची शिक्षा होती. परंतु ज्यावेळेस इतिहासकार वरती आले, इतिहासकारांनी या रायगडावरचं संशोधन केलं, त्यावेळेस इतिहासकारांची मतं अशी आहेत की ते धान्याचे कोठार असू शकतात.
बघू शकता तुम्ही मित्रांनो, इकडे धान्यांचं कोठार आहे. यामध्ये धान्य साठा करून ठेवायचे आणि तीन कोठार आहे तिकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये धान्य साठवून ठेवायचे यामध्ये.
ज्या चौथऱ्यावरती आता आपण उभे आहोत ना, हे राजांचं हे जेवणा खावणाचा रूम आहे, स्वयंपाकघर आहे. इथं स्वयंपाक बनवला जायचा राजांचा साडेतीनशे वर्षात. या चौथऱ्याला दिवाने खास सचिवालय याच्यावरती न्यायनिवाडा केला जायचा आणि त्या चौथऱ्याला दिवाने खास त्याच्यावरती न्यायनिवाडा केला जायचा. राजवाड्याच्या दोन्ही साईडला खिडक्यात या ठिकाणी पहारेकरी देखरेखीसाठी, टेहळणीसाठी लोक उभी असायचे. दोन मजली राजांचा राहत राहता राजवाडा होता.
उकल बघून घ्या मित्रांनो, उकल
त्याच्या खाली एक दहा बाय दहाचा रूम आहे अंडरग्राऊंड, याला गुप्तचर्चा खलबतखाना असं म्हणतात, सेक्रेट डिस्कस. शिवाजी राजांच्या गुप्त खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक, स्वराज्याचा तिसरा डोला. या अनेक वेषांतर चेंज करून शत्रूमध्ये सामील होण्याचे, शत्रूची काय हालचाल आहे ती बातमी घेऊन रायगडावरती येऊन महाराजांनी बहिर्जी नाईक इथं चर्चा करायची. म्हणजे थोडक्यात या कानाची बातमी या कानाला समजलं पाहिजे, म्हणून याला गुप्त चर्चा खलबतखाना असं म्हणतात. त्याच्याच पाठीमागे याला विजयस्तंभ सज्जा किंवा गॅलरी, याच्यावरती भगवा ध्वज लावला जायचा, विजयाचं प्रतीक. आणि याला ते राण्यांना हवेशीर बसण्यासाठी किंवा सनसेट पॉईंट पाहण्यासाठी, कारण त्याच्या पुढे दगडी बांधकामामध्ये कमानी केले, गॅलरी केले बघा, म्हणजे तिथं राण्यांना हवेशीर बसण्यासाठी.
बरोबर.
आणि याला सप्तमनोरी वॉच टावर, शत्रू कुठून येतंय ते इथून त्याला मात्र पाहिलं जायचं.
तर मित्रांनो, याला वॉच दरवाजा बोलतात, कारण इकडनं शत्रूवर पाहणी केली जायची आणि इकडनं संपूर्ण बघा खालपर्यंत दिसतंय आणि पूर्णपणे शत्रूवर पाहणी केली जायची इकडनं, कारण इकडनं पहारेकरी इकडनं सगळीकडे लक्ष ठेवून असायचे आणि इकडनं पूर्ण खालपर्यंत सर्व दिसतंय बघा. आणि हा बघा, बघू शकता तुम्ही मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज.
रायगडावरच्या अतिशय आणि महत्वाच्या आणि पवित्र जागेवरती आज आपण उभे आहोत. ही एवढी पवित्र जागा आहे तर काही शिवभक्त आपल्या कपालाला माती सुद्धा लावून जातात, एवढी पवित्र जागा आहे. का तर याच ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा झाला, ती ही सिंहासनाची जागा आणि हाच तो राज दरबार आहे.
बघू शकता रायगडावर बघू शकता किती गर्दी आहे आज, भरपूर मंडळी आलेली आहे आणि विद्यार्थी पण आहेत भरपूर, सहलीचे पिकनिक करण्यासाठी आलेले आहेत.
आता ही दुतर्फा इमारतीला बा बाजारपेठ, घोड्यावरती बसूनच बाजार खरेदी करायचा, खाली उतरायचं नाही. म्हणून या बाजारपेठची हाईट जमिनीपासून उंचावरती केलेली आहे की एकूण चव्वेचाळीस दुकान आहे. या साईडला बावीस, या साईडला बावीस, पुढचं दुकान, पाठीमागचं मकान, मध्ये गोडाऊन. बाजारपेठची लांबी आठशे फूट आहे आणि रुंदी मात्र चाळीस फूट. म्हणजे घोड्यावरतीच बसून बाजार खरेदी करायचा, खाली उतरायचं नाही, म्हणून त्याची हाईट घोड्याच्या लेवलने केली. आता
मित्रांनो माझ्या मागे तुम्ही बघू शकता हे सर्व बाजारपेठ आहेत आणि ह्या बाजारपेठाची उंची यासाठी एवढे वरती आहे कारण जे कोण बा बाजारामध्ये यायचे त्यांना घोड्यावरनंच बाय घ्यायचे ते घ्यायचं आणि घोड्यावरनंच निघायचं. आणि या समोर दुकान आहेत आणि मागे घर आहेत त्या दुकानदाराच्या राहण्यासाठी. बघू शकता हे बाजारपेठ आणि दोन्ही बाजूला आहेत, माझ्या लेफ्ट साईडला पण आहेत आणि राईट साईडला पण आहे, बघू शकता. आणि हे पूर्ण तिथपर्यंत लांब बाजारपेठ आहे
हा
अरे तेच सांगतो ना, दुसुंदाची वहिनी.
आणि हा एंट्रन्स आहे, बघू शकता तुम्ही गर्दी. आणि आतमध्ये बोटं वगैरे नेण्यास परवानगी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची नमस्कार.
हे ते देखो
जर हे मंदिर आपण लांबून पाहिलं तर खरोखरच तुमच्यापैकी कोणाला तरी प्रश्न पडला असेल की हे मस्जिद आहे म्हणून.
हा धन्यवाद
नाही, नाही,
तुम्ही माहिती दिली, महाराज बनवलं तुम्हाला माहिती दिली.
माहिती दिल्याबद्दल. दादा नाव काय तुमचं?
संदीप अवकीरकर,
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, भरपूर आनंद झाला.
thank you.
लहानपणी आम्ही शाळेत शिकलो होतो, पण आज प्रत्यक्षात इकडे येऊन भरपूर आम्हाला वाटलं की भरपूर काही भरपूर मोठं आहे.
युट्यूबवर वगैरे बघ. हो अंगाला काढ
खाली पुस्तकात वाचलेलं, आज प्रत्यक्षात अनुभवलं आम्ही
पण एवढी तोडून फोडून
हो
तुमच्यामुळे.
माहिती तेवढी
तेव्हा काढतं बघा तुमच्या अंगावर.
धन्यवाद.
पुस्तकांमध्ये पण नाही.
हे फोटो काढ ना.
तर मित्रांनो जगदीश्वर मंदिरात आम्ही दर्शन घ्यायला आलो इकडे.
काय बोलतो?
बघा लाईन केवढी आहे, तर लाईनीमध्ये फिरून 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 बघा ते मंदिरात जायचा रस्ता, तिकडे जाऊन दर्शन घेणार आम्ही.
मस्त असा बसला घुसला लगेच असा
हॅलो.
नट नाही पकडत आहे रे.
भरपूर गर्दी आहे इकडे, बघू शकतो शाळे आले विद्यार्थी पण आहेत इकडे, इकडे भरपूर मंडळी पण आहेत, माणसं पण आहेत. आणि बघू बघू शकता लाईन कशी लागली. तर मित्रांनो देवळात आलो आहे आम्ही आता. बघू शकता तुम्ही एकदम थंड वातावरण आहे इकडे, कारण हा पूर्ण मंदिर देवळा दगडाचा आहे.
हर हर महादेव. तर मित्रांनो, हा बघा टकमक कडा. इकडनं गद्दारांना आणि कैद्यांना इकडनं शिक्षा द्यायची.
दुर्बीण.
गद्दारांना शिक्षा अशी म्हणजे की गोणीमध्ये टाकून त्यांना एवढ्या उंचीवरून खाली फेकायचे टकमक कड्यावरून.
उंच दाखव ना, उंची दाखव ना, खाली दरी दाखव.
आणि उंची बघा किती, दरी बघा किती खोल आहे. या दरीवरून खाली फेकायचे गोणीमध्ये टाकून. गोणीमध्ये यासाठी टाकायचे की त्यांचा मृतदेह दुसऱ्या दिवशी शिपायांना सापडला पाहिजे, त्यासाठी गोणीमध्ये बांधून टाकायचे.
नाही ना, पाठवत असतील ना ते.
तो उडून गेला, आमच्या गावात पडला तो, त्याला काय झालं?
टकमक टोक तुम्ही खोली बघू शकता, अडीच हजार फूट खाली खोली आहे. आणि इकडे बघा
तिथे तर खाली जाऊ.
तर किल्ला आहे.
स्लिप न होता बघायचं पण स्लिप वजन टाकायचं. काढ काढ काढ. हा
हा हा हा उतरताना भरपूर मजा आली, पण चढताना भरपूर थकलो, पाया पण दुखायला लागले. मी आता आलो जरा खाली, लिंबू सरबत पितो.
एकशे एकतीस फोटो आहेत.
हा बघा भाभी मला मारतो. आणि खाली आलो जरा लिंबू सरबत पितो आम्ही.
बंद कर, कट कर, डिलीट कर आता.
चाल लिंबू सरबत आहे, आला आमचा लिंबू सरबत.
घे घे घे. घे. कोण आहे? कोण बाकी आहे रे?
हा, भरपूर आनंद झाला. गोटा गोट रायगड किल्ला सर केला आहे आम्ही सर्वांनी आणि परतीच्या प्रवासाला आहेत आम्ही. आता उतरलोय खाली, मला वाटतं दोन मिनिटाचा अंतर बाकी आहे खाली उतरायला.